मित्रो नमस्कार, मी रमेश धनावडे, रायगड टाइम्सच्या बी पॉझिटिव्ह या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आयुष्याच्या आव्हानांना तू असा सामोरी जा, सत्व परीक्षा असली तरीही जीवन गाणे गात राहा. असं काहीतरी मला म्हणावंसं वाटतं की आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप अशा अडीअडचणी येतात आणि त्या अडीअडचणीवर मात करत आपल्याला पुढे आयुष्याची परिक्रमणा पुढे पार पाडायची असते. आपण अशाच एका व्यक्तीला आज इथे बोलवलेलं आहे ज्यांचं नाव आहे स्वाती महेंद्र मोहिते. या आयडे केअर पेण या संस्थेच्या संचालिका आहेत. मी स्वातीजी, आपलं रायगड टाइम्सच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. मला आपल्याला पहिला प्रश्न असा विचारावासा वाटतो की तुमच्या आयुष्याची सुरुवात कुठे आणि कशी झाली?
मूळची मी कोल्हापूरची. कोल्हापूरमध्येच बालपण गेलं, पण आजोबा पुण्याच्या शिरकोली गावातले, अगदी राजवाडा छोटीशी जमीन होती तिथे राहायचे. पण त्यांनी नोकरीनिमित्त ते सगळं भावाला देऊन ते कोल्हापूरमध्ये स्थायिक झाले. कोल्हापूरमध्ये आल्यावर आमचं बालपण कोल्हापूरमध्येच सुरुवात झाली आणि तिथेच शिक्षण, त्या शाळेमध्ये 10वीपर्यंत शिक्षण झालं. नंतर शहाजी कॉलेजमध्ये 12वीपर्यंत पुढचं शिक्षण झालं आणि नंतर 12वीनंतरच लग्न झालं आणि लग्न झाल्यावर मी पेणमध्ये आले.
त्याच्यानंतरचा काळ कसा होता?
त्याच्यानंतरचा काळ पण अगदी सुखकरच होता. खूप चांगलं कुटुंब, अतिशय प्रेमळ सासू सासरे, जाऊ दीर. माझ्या आईवडिलांनी जेवढं माझ्यावर प्रेम केलं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम मला या सासरकडून मिळालं, प्रेम मिळालं.
संपूर्ण कुटुंबाचं प्रेम मिळालं.
नंतर 1 वर्षाने मला मुलगी झाली आणि मुलगी झाल्यावर अगदी सासूबाई तर म्हणाल्या की ही धनाची पेटी आहे आपली, आणि खूप आनंद झाला सगळ्यांना. जेव्हा मूल 6 महिन्याचं झालं तेव्हा हे सगळे प्रॉब्लेम, म्हणजे 3 महिन्याची झाली तरी ती कुशी कशी होत नाही असं प्रश्न, कारण यातलं आधी काही माहीत नव्हतं की असं माझं मूल असं का आहे, हा प्रश्न आधी कधी पडला नाही. पण 3 महिन्याचं मूल शक्यतो नॉर्मल मुलं कुशी होतात, तर कुशी झाली नाही. त्याच्यासाठी मग आम्ही डॉक्टरकडे जायचं ठरवलं की बाबा का होत नाही, तर डॉक्टर म्हणाले की होईल, काही मुलांचे हे लेट हां, लेट होतात.
थोडं लेट काही ॲक्टिव्हिटी थोड्या लेट होतात असं
जेव्हा ती म्हणजे तिचं नाव आम्ही चैताली ठेवलं, तर चैताली जेव्हा 6 महिन्याची झाली तेव्हा मात्र सगळे म्हणायला लागले की अजून उपडी होत नाही आहे, म्हणून आम्ही पुन्हा डॉक्टरकडे गेलो. तर डॉक्टरांचं म्हणणं होतं की नाही नाही, होईल, कुशी होईल, जसं म्हणजे तसं काय आत्ता तरी काय सध्या समजत नाही आहे. पण माझ्या जावेच्या घरी आम्ही असंच एका लग्नासाठी गेलो असताना तिथे तिला खूप सर्दी झाली म्हणून एका डॉक्टरांकडे गेलो. तर ते डॉक्टर म्हणाले पटकन की हिच्या जो डोक्याचा घेर आहे तो मला कमी वाटतो आहे आणि ही ॲबनॉर्मल आहे. म्हणजे माझ्या हातात बाळ होतं आणि माझे मिस्टर तर चक्कर आल्यासारखं त्यांना झालं आणि बाजूला त्यांचा भाऊ होता, त्याने अगदी त्यांना धरलं आणि बसवलं. म्हणजे तेव्हा आमची पायाखालची जमीनच सरकली की ॲबनॉर्मल हा शब्द ऐकल्यावर.
नॅचरल आहे ते.
हां, नंतर हा खरा प्रवास माझा सुरू झाला की मग तिच्याकडे डॉक्टरसाठी आम्ही, मग त्यांनी एक नंबर दिला आम्हाला की हिंदुजा हॉस्पिटलमध्ये जा आणि तुम्ही तिची ट्रीटमेंट चालू करा. लगेचच आम्ही तिथून रात्रीच्या गाडीने पेणला आलो, हिंदुजा हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांनी पहिल्यांदा आम्हाला दोघांना सावरलं, थोडंसं काउन्सलिंग केलं की कारण असं मूल झालं आहे आणि एकदम हा धक्का समजलं आहे की ॲबनॉर्मल आहे, तर हा मोठा आमच्या आयुष्यातला एक वेगळं वळण होतं. आणि तेव्हा सुचत नव्हतं, रडण्याच्या पलीकडे काहीच नव्हतं, अश्रूच सगळे बोलायचे, आम्हाला बोलताच यायचं नाही. डॉक्टरांनी मग तिथे त्यांनी सांगितलं की फिजिओथेरपी जर आपण दिली तर ती रांगेल, बसेल, चालेल, उठेल, या सगळ्या ॲक्टिव्हिटी फिजिओथेरपीमुळे होतील. आणि मग आम्ही हिंदुजा हॉस्पिटलमध्ये दर शुक्रवारी जायचो, शुक्रवार शनिवारी फिजिओथेरपी करायचो आणि परत रविवारी रात्री यायचो. परत पुढच्या वर्षी पुढच्या आठवड्यात पुन्हा हा प्रवास, आणि सतत डॉक्टरकडे जावं लागायचं कारण पेणमध्ये ह्या सगळ्या सोयी नव्हत्या. हळूहळू ती वर्षाची झाली, मग थोडीशी उठायला लागली, चालायला प्रयत्न करायला लागली. नंतर डॉक्टर म्हणाले की आता स्पीच थेरपी चालू करा, की बोलणं पण तिचं बोलता येत नव्हतं तिला, मग स्पीच थेरपी चालू केली. पण हा सगळा प्रवास इकडे मुंबईला जाऊन सगळं करावं लागायचं,
इकडे पेणला तशा प्रकारे काही सुविधा नव्हत्या.
सुविधा नव्हत्या. म्हणजे 1994 पासून म्हणजे अगदी 2000 पर्यंत कुठलेही थेरपिस्ट आपल्या पेणमध्ये नव्हते. मग हा आमचा एक 4 वर्ष हा प्रवास चालू झाला. नंतर 2004मध्ये पेणमध्ये एक स्पीच थेरपिस्ट आल्या. मग आम्ही त्यांच्याकडे जायचो, सावनी गोडबोले म्हणून. मग त्यांच्याकडे स्पीच थेरपी चालू केली. पण इकडे फिजिओमुळे ती चांगली उभी राहून हाताला धरून चालायला लागलेली.
या काळामध्ये पतीची साथ, महेंद्र मोहिते यांची साथ कशी मिळाली?
साथ तर अगदी ती जन्मल्यापासून होती. म्हणजे ती रात्री खूप रडायची, तर ते घेऊन मांडीवर घेऊन असेच झोपायचे. परत सकाळी 6ला उठून त्यांचं ते सगळं आवरून ते ऑफिसला जायचे. पण कधी कुठली तक्रार नसायची. जर तेव्हा ते या गोष्टी जर तिला मिळाल्या नसत्या आणि या गोष्टी ती आम्ही केल्या नसत्या, म्हणजे माझे मिस्टर सकाळी 6:45च्या बसला जायचे, तर आधी तिची थेरपी आम्ही दोघं करायचो आणि मग ते ऑफिसला जायचे. म्हणजे डबा नसला तरी चालेल, पण तू आधी तिची थेरपी घे. आणि त्या सगळ्या ह्याच्यात सिव्हिअर मेंटल रिटार्डेशन हिला, माझ्या मुलीला असूनसुद्धा ती आज हाताला धरून चालते, हे आमच्यासाठी खूप मोठं समाधान आहे.
खूप मोठी गोष्ट आहे ती. पेणच्याच विचार करता raigad जिल्ह्यामध्ये अशा काही प्रकारच्या काही हे आहेत का, सुविधा आहेत का? या विशेष जी मुलं आहेत, दिव्यांग मुलं आहेत, यांच्यासाठी काही वेगळ्या सुविधा आहेत का?
पेण तालुक्यामध्ये मी एक शिक्षिका होते की विशेष शिक्षिका.
पण त्यासाठी काही विशेष प्रशिक्षण वगैरे घ्यायला लागतं का?
हां, प्रशिक्षण घ्यावं लागतं. जसं नॉर्मल मुलांचं D.Ed B.Ed असतं, तसंच आमच्या विशेष मुलांचं पण D.Ed B.Ed असतं. आणि याच्यासाठी NIMH म्हणून बेलापूरला कॉलेज आहे, D.Ed आणि B.Ed तिथे वर्ग चालवले जातात, तर तिथे मी शिक्षण घेतलं.
मग तुम्ही जी नोकरी केलीत ती 7-8 वर्ष नोकरी मग कुठे नक्की केलीत?
नोकरी असं म्हणता येणार नाही. पहिल्यांदा मी माझ्या मुलीला जेव्हा 4 वर्ष पूर्ण झाले तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की आता ट्रीटमेंटबरोबरच तिला विशेष शाळेची गरज आहे. पण विशेष शाळा पेणमध्ये नव्हती, म्हणून आम्ही नॉर्मल शाळेत ट्राय केलं. तर तिथे मी नोकरीसाठी गेले की माझ्या मुलीला तिथे ॲडमिशन मिळेल, कारण विशेष मुलांना ॲडमिशन देणं फार कठीण होती गोष्ट. बऱ्याचशा शाळा आम्ही फिरलेलो, म्हणून मग आम्ही नॉर्मल शाळेत गेलो. तर ओळखीमुळे नॉर्मल शाळेत तिला प्रवेश मिळाला. मग तिथेच मी नॉर्मल शाळेत सर्व्हिस केली. सुबोध शाळा पेण. हां,
I day care संस्थासारखी एक चांगली संस्था तुम्ही पेणमध्ये उभी केलीत, तिचा नक्की प्रवास, त्या संस्थेचा प्रवास कसा झाला, तुम्हाला हे का करावंसं वाटलं?
हां, विशेष शिक्षणाचा प्रभाव म्हणजे स्पेशल एज्युकेटर मला मिळत नव्हते की तिला शिकवण्यासाठी. मग मी जेव्हा शिक्षण घेतलं तेव्हा आमच्याच ब्लॉकमधला एक म्हणजे बेडरूम रिकामं केलं आणि तिथे तिला मी थेरपीची थोडीशी साहित्य आणून तिला थेरपी घ्यायची, जे मला डॉक्टरांकडून शिक्षण मिळालेलं, जे टीचिंगमध्ये शिक्षण मिळालेलं ते तिच्यावर मी सुरुवात केली आणि डे केअर तिथे खरं सुरुवात झाली. एक गरीब आई होती की तिला कपडे धुणे भांडी करायला जावं लागायचं, तर ती म्हणाली माझ्या मुलीला पण तुम्ही सांभाळाल का? मग तिने एका मुलीला आणून ठेवलं.
तिचाही सेम प्रॉब्लेम होता,
सेम विशेष मुलं होतं तिला. नंतर शाळांमध्ये मी सुबोध शाळेत सर्व्हिस केल्यामुळे त्या शाळांमध्ये जर असं मूल आलं तर ते माझ्याकडे पाठवायचे. असे करत करत 4 विद्यार्थी झाले. त्यांना मी विनामूल्य म्हणजे कुठल्याच मानधन न घेता माझ्या मुलीचं पण व्यवस्थित व्हायचं, थेरपी पण व्हायची, शिक्षण पण व्हायचं. असंच 4 मुलांना मी फ्रीमध्ये शिकवायला सुरुवात केली. काही पालक असे होते की घरात मुलांना ठेवून त्या दोघांना शेती करायला जाता येत नव्हतं, एकाला कोणाला तरी घरी थांबावं लागायचं. मग त्यांनी पण विचारलं की असं करत करत 1 मूल, 2 मूल, 3 मूल असे 10 विद्यार्थी
जमा झाले.
जमा झाले. माझ्याबरोबर माझी मैत्रीण जी D.Ed करायची प्रेमलता पाटील, तर ती म्हणाली तुला मी मदत करायला मला यायचं आहे, मला पण नोकरी वगैरे नाही करायची. ज्या कॉलेजमध्ये आम्ही D.Ed केलं त्याच कॉलेजमध्ये ती चांगली म्हणजे चांगल्या पगाराची नोकरी तिला मिळालेली, ती लेक्चरर म्हणून लागलेली. पण तिने हा माझा प्रवास बघताना ती नोकरी सोडून ती पनवेलहून पेणला यायला लागली. मग आम्ही दोघींनी ते शिकवायचं, म्हणजे मुलांनी शू केली, शी केली तरीसुद्धा आम्ही दोघींनीच ते सगळं स्वच्छ करायचं. नंतर माझे दीर बडोद्याला बदली झाली तर ते म्हणाले की माझा ब्लॉक आहे तो रिकामा आहे, तू तो वापर. मग त्यांच्या ब्लॉकमध्ये आम्ही शिफ्ट झालो. त्यांच्या ब्लॉकमध्ये शिफ्ट झाल्यावर मग जवळजवळ 15, तोपर्यंत 15 विद्यार्थी यायला लागले. मग आता हे शी सू करत सगळं साफसफाई करत बसलं तर मग शिक्षण मुलांना 1 to 1 टीचिंग, हां, कारण स्पेशल मुलांना कसं 1 to 1 शिकवायला लागतं तर ते जास्त शिकतात.
तिकडे दुर्लक्ष होईल.
मग आम्ही एक मावशी ठेवल्या आणि त्यांचं जे मानधन होतं ते माझे मिस्टर द्यायचे. मग हळूहळू हे आजूबाजूला सगळ्यांना समजायला लागलं की इथे काहीतरी ब्लॉकमध्ये होतं आहे विशेष मुलांसाठी. मग Rotary Club of Pen Orion ते लोक म्हणाले की आम्ही तुम्हाला एका शिक्षकाचं मानधन देऊ, तर तुम्ही एक शिक्षक ठेवा. मग एक शिक्षक अजून वाढवले, मग तोपर्यंत 20 संख्या झालेली विद्यार्थ्यांची. मग आम्ही तीन शिक्षक आणि एक केअरटेकर असा हा प्रवास सुरू झाला.
काही दिवसांनी जे डॉक्टर गोडबोले आहेत त्यांनी आम्हाला मदत करायला सुरुवात केली, कारण हे सगळं फ्रीमध्ये होतं. जित्यामध्ये जवळजवळ 20-22 मुलं अशी विशेष मुलं आढळली. तेव्हा आम्ही तिथे जाऊन पालकांची मीटिंग घेतली, त्या विद्यार्थ्यांना बोलवलं आणि त्यांना विचारलं की तुम्ही पेणला कसं काय आणू शकता आपल्या मुलांना, आम्ही त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करू. नंतर पालक असं म्हणाले की जित्यावरून आम्ही मुलांना कसं काय आणणार, आम्हाला एवढा खर्च करणं काय शक्य नाही. मग पुन्हा आम्ही घरी आले आणि चर्चा केली सगळ्यांसमोर. तर माझ्या दिरांची एक जुनी जीप होती, तर दीर म्हणाले की जीप देऊ आणि त्या जीपनी तू मुलांना घेऊन ये. मग आता जीप मिळाली, डिझेलचा पण खर्च माझे मिस्टर करतील, पण ड्रायव्हर कुठून, ड्रायव्हरचा खर्च कुठून मिळणार. मग माझ्या भावाचं एक स्पेअर पार्टचं दुकान आहे, तर तिथे मॅकॅनिक जवळजवळ 4-1 मॅकॅनिक काम करतात. मॅकॅनिक लोकांना विचारलं की तुम्ही एक म्हणजे मुलांना घेऊन याल का 11 वाजता, तर त्यातले दोघं तयार झाली आणि मग ते एक सकाळी 9ला निघायचा, 11 वाजेपर्यंत शाळेत मुलांना घेऊन यायचा त्या, आणि एक संध्याकाळी, हे सगळं विनामूल्य, म्हणजे एक मॅकॅनिक संध्याकाळी त्याचं काम आटपून 5 वाजता मुलांना सोडून यायचा. हा प्रवास जित्याच्या मुलांना आणण्यासाठी सुरू झाला. जित्याची मुलं जवळजवळ 18 वर्षापुढील सगळे होते, तर त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी आम्ही सुरुवात केली.
एक विशेष मूल जेव्हा जन्माला येतं त्यावेळेला आई वडिलांच्या मनामध्ये थोडंसं नैराश्य येणं हे साहजिक आहे. त्याचा परिणाम शाळेमध्ये ती आल्यानंतर होतोय असं कधी होतं का?
नाही, वाईट तर वाटतं की असं मुलं आहे, पण निगेटिव्हिटी असं काय होत नाही की बाबा ठीक आहे, मला सांभाळताना अडचणी येतात की आई पूर्ण बाग त्याच्याच, म्हणजे असं विशेष मुलं आहे म्हणून त्याच्याच पाठी राहते, तिचं सगळं विश्व सगळं बदलतं. आणि बऱ्याच कुटुंबात, म्हणजे आमच्याकडे जी मुलं आहेत त्यांच्या बऱ्याच कुटुंबामध्ये आईला कोण साथ देत नाही, त्याच्यामुळे आई सतत त्या मुलाच्यात गुंतलेली असते आणि तिचं ते सगळं विश्व विसरते. आमच्याकडे एक विद्यार्थिनी आहे, तर तिची आई म्हणजे आई आणि वडील आणि ती विद्यार्थिनी आणि आजी, असं ते कुटुंब आहे छोटंसं, पण अतिशय गरीब. म्हणजे इंदिरा गांधी विकासातून तिला छोटीशी एक झोपडी बांधून मिळालेली आहे सरकारकडून. आणि तरीसुद्धा ती आई त्या मुलीला भीक मागून, म्हणजे आजूबाजूला खायला मागून ती टिफिनमध्ये देऊन त्या मुलीला रोज शाळेत सोडते. आणि हे आम्हाला एक दिवस अशी घटना झाली की टिफिनमध्ये भात होता आणि तो सगळा खराब झालेला, आणि म्हणून शिक्षकांनी येऊन ऑफिसमध्ये सांगितलं की असा असा खराब अन्नसुद्धा देतात पालक, त्यांना समजतं की नाही. मग आम्ही लगेच त्यांना बोलवलं, की तिच्या आईला बोलवलं आणि खूप पहिल्यांदा मी ओरडले की कमीत कमी मुलीला तरी व्यवस्थित अन्न द्या. मग नंतर ती म्हणाली की नाही, मी असं असं मागून आणलं आहे आणि मी सकाळी 8:45ला तिला बसमध्ये बसवलं आहे, 8:45ला तो भात दिला आहे आणि आत्ता 1ला ती खाणार आहे, त्याच्यामुळे तो खराब झाला आहे. मग तेव्हा खूप दुःख झालं की मग आम्ही सगळ्यांचे डबे चेक केले आणि पूर्ण 47 मुलांमध्ये 7 विद्यार्थी असे आढळले की त्यांना व्यवस्थित अन्न मिळत नाही. मग आम्ही लोकांना आव्हान केलं की आम्हाला जेवणासाठी अशा अशा 7 मुलांचं अन्न दान करा. आणि मग आम्ही टिफिन चालू केले. शाळेत जेवण बनवत नाही, बाहेरून आम्ही टिफिन आणतो आणि त्याचे पैसे आम्ही डोनेशन रूपाने घेतो.
एका फ्लॅटमधून सुरू झालेला प्रवास आज एका बिल्डिंगमध्ये त्याचं रूपांतर झालं आहे. I day केअरची पेणला तुमची एक चांगली वास्तू उभी राहिली.
हो,
हा प्रवास कसा होता?
जवळजवळ आम्ही मुलं वाढली की आम्ही जागा बदलायचो, असं करत करत 7 जागा बदलल्या. 7व्या जागेत एक जिथे लोकमान्य सोसायटीमध्ये एक वामन मिरवणकर म्हणून आहे, तर त्यांची ओळख वगैरे काही नाही, पण एक फोनवर त्यांनी आम्हाला त्यांच्या घराची चावी दिली. ते मुंबईला गोरेगावला राहतात आणि त्यांनी विनामूल्य म्हणजे एकही रुपया ते आमच्याकडून घेत नाहीत आणि अशा मुलांसाठी तिथे आम्हाला जोपर्यंत तुमची स्वतःची वास्तू होत नाही तोपर्यंत तुम्ही ही जागा वापरा असं करून त्यांनी त्यांचं राहतं घर आम्हाला दिलं आणि त्या घरात आत्ता आई डे केअर चांगल्या प्रकारे सुरू आहे. आई डे केअरमध्ये आत्ता 47 विद्यार्थी आहेत, सर्व प्रकारचे आहेत, म्हणजे सेरेबल पाल्सी, ऑटिझम, शिवाय मल्टिपल डिसेबल असे विद्यार्थी आहेत. आणि त्यांच्यासाठी आम्ही 3 वर्षापासून अगदी म्हणजे वयाची कुठलीही अट नाही, आमच्याकडे 3 वर्षापासून 57 वर्षापर्यंत विद्यार्थी आई डे केअरमध्ये शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण घेत आहेत. ज्यांना सौम्य मतिमंद आहे, मध्यम मतिमंद आहे, या मुलांना आम्ही अभ्यासाच्या प्रवासात आणतो. त्यांना NOIS हा नॅशनल ओपन स्कूलचा अभ्यासक्रम घेतो. A level, B लेवलच्या परीक्षा आत्ता पास झालेत विद्यार्थी. नंतर 18 वर्षाची जे विद्यार्थी आहेत ते आम्ही स्वयं म्हणून त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देतो. जेव्हा आई डे केअरची सुरुवात झाली किंवा संस्था स्थापन झाली तर डॉक्टर शिल्पा ठाकूर त्यांनी आम्हाला आर्थिक मदत केली. 1-2 मुलं अशी आली की त्यांना आईवडील नाही. एक जित्यावरून मुलगा यायचा त्याला आईवडील तर नव्हतेच, लहानपणीच त्यांचे आईवडील ॲक्सिडेंटमध्ये गेलेले, पण त्याची जी आत्या सांभाळायची त्याला अगदी प्रेमाने, ती धुनी भांडी करून तिच्या 2 मुलींना सांभाळायची, ती विधवा, आणि याला चांगल्या प्रकारे सांभाळायची. तर तिला पण अटॅक येऊन ती आत्ता 2-3 महिन्यापूर्वी एक्सपायर झाली.
आणि मग बरेच म्हणजे शाळेपेक्षा त्यांचं राहण्याचं ठिकाण काहीतरी आपण करायला पाहिजे असा विचार मनात चालू असतानाच ॲडव्होकेट सविता फडके यांनी 5 गुंठे जमीन दान दिली आणि ती आत्ता आम्ही ती वास्तू आम्ही पहिली रेसिडेन्शियल आम्ही करतो आहे आणि त्याचं काम चालू झालं आहे. बरेचसे डॉक्टर, इंजिनियर्स, परत संस्था म्हणजे जसं Rotary Club of Pen, Rotary Club of Pen Orion, Inner Wheel Club of Pen, अशा ज्या अनेक संस्था आहे त्या आम्हाला मदत करायला सुरुवात केली आहे त्यांनी.
आज तुम्ही उल्लेख केलात की 57 वर्ष वयोगटाची गर्दी आपल्याकडे आहे. 57 पर्यंत वयोगटापर्यंतची अशी किती मुलं आपल्याकडे आहेत?
57 वर्षाची आहेत ती 3 विद्यार्थी आहेत, म्हणजे प्रौढ म्हणावं त्यांना.
प्रौढ म्हणा आपल्याला
हां. आणि 14 विद्यार्थी आमचे मानधन घेत आहेत, म्हणजे 1000, 2000, 3000 मानधनापर्यंत आम्ही पोचलो आहे. हे सगळं म्हणजे ज्या ते लोक वस्तू बनवतात, म्हणजे शिलाई काम आहे. आत्ता आमच्याकडे 4 कर्णबधीर विद्यार्थी आहेत, म्हणजे मुली आहेत, त्या कापडी पिशव्या शिवत आहेत आणि त्या कापडी पिशव्यांची आम्हाला भरपूर मागणी आहे आणि त्या अगदी मुंबईपर्यंत आमच्या जात आहेत पिशव्या. तर त्यातून जे पैसे मिळतात ते सगळे आम्ही या 14 मुलांच्या अकाउंटवर जमा करतो आणि हा त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्या इतपत त्यांना नेऊन उभं केलं आहे आम्ही. नॅशनल ओपन स्कूलचा प्रथमचा हा वेगळा अभ्यासक्रम आहे, सोपा, तो अगदी 10वीपर्यंत मूल 10वीची पण परीक्षा त्यामार्फत देऊ शकतो.
कितवीपर्यंत
काही पालक मान्य करतात की माझं मूल असं आहे, विशेष आहे किंवा त्याला बौद्धिक क्षमता त्याच्यात आहेत. पण काही पालक असं म्हणतात की माझं मूल, माझ्या मुलामध्ये काहीच नाही, माझा मुलगा नॉर्मल आहे, तर तुम्ही त्याला नॉर्मल शाळेतच त्याला सगळं शिक्षण मिळायला पाहिजे. आणि त्यामुळेच ही मुलं मग अगदीच पाठी राहतात आणि मग त्यांना बऱ्याचशा शिक्षकांनासुद्धा माहीत नसतं की या मुलांना कसं ट्रेन करायचं, किंवा मग ते ढ वर्गात जातात किंवा त्याला एक लेबल लागतं की हा मुलगा ढ आहे. तर आम्ही स्वतः असे उपक्रम राबवतो की नॉर्मल शाळेच्या सगळ्या टीचर्सना एकत्र घेऊन एक PPT तयार करतो आणि याचं ट्रेनिंग त्यांना देतो की अशी मुलं आपल्या तुमच्या शाळेत आली, तुमच्या वर्गात आली तर त्याला काय केलं पाहिजे, की थोडंसं ऐकायला कमी येतं आहे किंवा थोडंसं कमी दिसतंय तर त्याला पहिल्या बेंचवर बसवलं पाहिजे, त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
हे सगळं सांभाळताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, त्या अडचणी नक्की दूर कशा करतात?
हां, हो. पहिली अडचण तर विशेष शिक्षकांची असते की म्हणजे सगळे जे मुलं जेव्हा शिकून येतात की आपणसुद्धा की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, पण आईवडील वेगळ्या वाटासुद्धा आहेत याच्यावर बघतच नाहीत. म्हणजे की बाबा आता हे विशेष शिक्षण घेणं, जेव्हा विशेष शिक्षण घेतील, जेव्हा D.Ed. B.Ed. या मुलांचंसुद्धा विद्यार्थी करतील तेव्हा विशेष शिक्षक तयार होतील. आणि ते कमतरता म्हणजे raigad जिल्ह्यात या विशेष शिक्षकांची खूप कमतरता आहे. विशेष शिक्षक मिळत नाहीत. शिवाय फिजिओथेरपिस्ट आहेत, स्पेशल म्हणजे स्पीच थेरपिस्ट आहेत. आम्हाला आता मी 2010मध्ये आई डेकेअरची सुरुवात झाली. 2010 नंतर म्हणजे 10पासून आमच्याकडे फिजिओथेरपिस्ट नव्हते. ते आत्ता आम्हाला 3 वर्ष झाले फिजिओथेरपिस्ट मिळालेत. परत स्पीच थेरपिस्ट एकच आहे पेणमध्ये, तर त्या स्वतःचं क्लिनिक सांभाळतील की किती वेळ शाळेसाठी देऊ शकतील. ऑक्युपेशनल थेरपिस्ट alibag मध्ये आहे. alibag मध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना इतकं काम असतं की त्यांना आमच्या शाळेत येऊन आमच्या शाळांच्या मुलांना थेरपी देणं शक्य नाही आहे. तर मी नवीन पिढीला असं सांगेन किंवा जे ग्रॅज्युएशन होऊन बाहेर पडत आहेत किंवा 12वी पास होऊन बाहेर पडत आहेत, तर त्या मुलांना मी सांगेन की तुम्ही वेगळ्या वाटा निवडा, की यामध्ये कुठेतरी करिअर करा, की समाजाची एक आपण समाजासाठी बांधिलकी आहे असं समाजासाठी पण आपल्याला काहीतरी काम केलं पाहिजे, म्हणून तुम्ही हे शिक्षण घ्या, तेव्हा या मुलांसाठी काम होईल. आणि आत्ता जनजागृती म्हणजे जनजागृती आता होत आहे. अपंग, दिव्यांग जे आपण म्हणतोय, दिव्यांग मुलांसाठी आत्ता या वर्षात तरी खूप काम होतंय.
शासन आणि प्रशासन या दोन्हींची तुम्हाला साथ मिळते का, आणि मिळत असेल तर ती कशी मिळते?
हां, शासनाची साथ खरं तर या शाळांना ग्रँट वगैरे मिळणं देणं खूप गरजेचं आहे. पण 2002 नंतरच्या ज्या शाळा सुरू झाल्या त्यांना शासनाकडून ग्रँट मिळत नाही. म्हणजे जेव्हा आम्ही लायसन घेतलं तेव्हा आमच्याकडून 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून घेतलं की ग्रँट मागायची नाही किंवा तुम्हाला विना अनुदानिक तत्वावरच ही शाळा चालवायला तुम्हाला लायसन मिळेल. पण असं न करता खरं तर या विद्यार्थ्यांना जास्त गरज आहे म्हणून शासनाने ग्रँट देणं खूप गरजेचं आहे. शिक्षकांना जर चांगला पगार, चांगलं मानधन मिळालं तर डॉक्टर, इंजिनियर होण्यासाठी या करिअरसुद्धा विद्यार्थी निवडतील. त्यामुळे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि शासनाची आम्हाला वोकेशनलसाठी खूप मदत होते. वोकेशनलची जी साधनं म्हणजे आमची मुलं फाईल मेकिंग करतात तर फाईल मशीन देतात, परत त्यांना थेरपीसाठी थोडी मदत देतात. थेरपीसाठी जी साधनं खूप महाग असतात ती आम्हाला शासनाकडून, समाज कल्याण विभाग जे alibag चं आहे त्यांच्याकडून मिळतं.
अतिशय उत्कृष्ट कार्य करता, समाजासाठी एक वेगळा आदर्श तुम्ही आज निर्माण करून दिलेला आहात. खरं तर ह्याची सुरुवात तुमच्या घरापासून झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला ती वेदना ही तुम्हाला जाणवते आणि मला वाटतं ह्या सगळ्यामुळेच तुम्ही जे काही कार्य करता ह्या सगळ्यामुळेच तुम्हाला वेगवेगळे पुरस्कार आजवर दिले गेले. जवळपास 16 पुरस्कार तुम्हाला, चांगले मोठे पुरस्कार तुम्हाला आज मिळालेत. त्या पुरस्कारांसाठी कधी तुम्ही ॲप्लिकेशन केलं का किंवा तुम्ही त्या पुरस्कारांसाठी स्वतःहून कोणाला कॉन्टॅक्ट केलं का, असं कधी झालं आहे का?
नाही नाही, माझी मुलगी चैताली तीच खरं या ह्याची प्रेरणा आहे आमची. आणि आम्ही कधीच म्हणजे कामाव्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टी कधीच बघितल्या नाही. लोकांपर्यंत पोचलो, कुणाला की पुरस्कार पाहिजे म्हणून फॉर्म भरून किंवा एखादी फाईल तयार करून आजपर्यंत मी कधीच कुणाला दिली नाही. आपोआप मिळत गेले. आणि हे पुरस्कार जे मिळाले ते सगळे माझ्या कार्याचे पुरस्कार आहे. या माझ्या सगळ्या विशेष मुलांचे पुरस्कार आहेत. त्याच्यामुळेच हे जवळजवळ 16 एक पुरस्कार आहेत आज आई डेकेअरला आणि मिळालेले आहेत.
भविष्यामध्ये काहीतरी वेगळं करावं, काहीतरी ह्या सगळं तुमचं हे चालूच राहणार आहे, पण अजून काही वेगळ्या योजना तुमच्या आहेत का?
हां, मेन तर आम्ही आता हॉस्टेल बांधतो आहे आणि ज्यांना आईवडील नाही आहेत, ज्यांचे आईवडील वृद्ध झालेत, की या मुलांवर खूप प्रेम आहे, पण आत्ता हातपाय त्यांचे थकलेत, त्याच्यामुळे या मोठ्या मुलांना, जसं मी बोलले की 57 वर्षाची पण वृद्ध आमच्याकडे आहे, तर या मुलांना त्यांच्या आईवडिलांना खरंच सांभाळणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही हॉस्टेल पहिलं बांधतो आहे आणि नंतर आमची शाळेकडे वळणार आहोत, नंतर आम्ही शाळेची इमारत बांधणार आहोत. आणखी जी लोकं गरीब आहेत पण आमच्या मुलांना आम्ही या ज्या व्यवसाय मार्गदर्शन केलं आहे किंवा व्यवसाय प्रशिक्षण दिलं आहे, त्याच्यात आम्ही त्यांना चांगल्या प्रकारे मानधन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही 3000 रुपयापर्यंत दर महिन्याला मुलांना देतो आहे, तर भविष्यात अगदी 10,000 त्यांनी मानधन घ्यावं अशी आमची अगदी इच्छा आहे. आणि त्यासाठी आम्ही सगळ्या समाजाला आव्हान करतो आहे किंवा कंपन्यांना जाऊन भेटतो आहे की आमच्या मुलांनी ज्या वस्तू बनवल्यात त्या अगदी पारखून निरखून न घेता एक मदत, एक समाजाची बांधिलकी म्हणून तुम्ही त्या वस्तू विकत घ्या किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी घ्या, त्यातून आम्हाला या मुलांना मानधन देता येणार आहे.
ही सगळी आर्थिक गणितं जमतात.
हां,
आर्थिक गणिताविषयी मी मुद्दाम विचारणा करतो, कारण हे सगळं मनात असून ते सगळं कागदावर डेबिट क्रेडिटमध्ये मांडणं खूप गरजेचं असतं आणि ते सगळं प्रत्यक्षात आणणंही खूप गरजेचं असतं.
हो हो हो, कारण फ्रीमध्ये.
हे सगळं तारेवरची कसरत जमते?
खरं तर जमवली आहे. म्हणजे पैसे कधीकधी तर झिरो बॅलन्स असतो, पण अशी एखादी व्यक्ती अनोळखी येते आणि ती पटकन दान देऊन जाते आणि तो खर्च आमचा प्रवास व्यवस्थित आर्थिक बाजू बरोबर सांभाळली जाते. बऱ्याचशा आजूबाजूची बरीचशी लोकं आहेत की त्यांना आई डे केअरचं कार्य माहिती आहे, त्याच्यामुळे ते आता आमच्याशी जोडले गेले आहेत आणि समाजाकडून आम्हाला खरंच खूप चांगल्या प्रकारे आर्थिक मदत मिळते. असं नाही आहे की बाबा खूप मदत झाली आणि ती आम्हाला पूर्ण झाली आहे किंवा भविष्यात अशा बऱ्याच योजना आहेत आम्हाला रोजच्या रोज थेरपी मुलांना मिळण्यासाठी थेरपिस्टची फी मिळणं गरजेची आहे. तर असं नाही की पैसे येत आहेत आणि ते कुठेतरी साठले जात आहेत, पैसे येत आहेत आणि तेवढाच खर्च होतो आहे. अशी ही आर्थिक बाजू आम्ही बसवतो आहे. मी पालकांना एक संदेश देऊ इच्छिते की असं मूल मला झालं आहे म्हणून सतत रडत न राहता कुठलंही की बाबा सामोरं जाणं गरजेचं आहे. त्या मुलासाठी मला प्रयत्न करायचा आहे, त्या मुलाला माझ्या चालायला, सिव्हिअर मूल असेल तर मला त्याला चालायला शिकवायचं आहे आणि त्याच्या ज्या रोजच्या दैनंदिन गरजा आहेत त्या त्याने स्वतः केल्या पाहिजेत. जर मॉडरेट लेवलचं मूल आहे तर ते स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. यासाठी सर्वच पालकांनी धडपड केली पाहिजे.
स्वाती मोहिते मॅडम, तुम्ही रायगड टाइम्सच्या बी पॉझिटिव्ह या कार्यक्रमामध्ये आलात आणि आपले मौलिक विचार इथे व्यक्त केलेत आणि सर्व लोकांना एक वेगळी माहिती दिलीत, त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.
Raigad Times BE POSITIVE या कार्यक्रमात मला बोलवलं त्याबद्दल मी आपले शतशः आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.